जय महाराष्ट्र मित्रांनो, मराठी माहिती केंद्र या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र शासनाचा एक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी एक जी आर प्रसिद्ध झालेला आहे आणि तो जी आर तुम्हा सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. बघा, मुंबई महानगर येथे शंभर विद्यार्थी प्रवेश क्षमतेचे शासकीय वैद्यकीय महारुग्णालय सुरू करण्याकरता जे आवश्यक पदे आहेत ते पदनिर्मिती करण्याबाबत वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग म्हणजेच D M E R यांचा एक जी आर आलेला आहे आणि त्या जी आरमध्ये काय आहे आपण थोडक्यात माहिती बघू. केंद्र शासनाच्या व भारतीय आयुर्विज्ञान परिषदेच्या मान्यतेच्या अधीन राहून अलिबाग, नंदुरबार, सातारा व मुंबई महानगर येथील परिसरामध्ये शंभर विद्यार्थी क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महा त्याचबरोबर पाचशे खाटांचे संलग्नीय रुग्णालय जे आहे ते उभारण्यासाठी माननीय मंत्रिमंडळाच्या दोन जानेवारी दोन हजार बारा रोजीच्या बैठकीच्या निर्णयानुसार वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभागाच्या शासन निर्णय एकतीस जानेवारी दोन हजार बारा रोजी मान्यता देण्यात आली होती. तर बघा, जे D M E R आहे या डी एम ई आरच्या अंडरमध्ये शंभर विद्यार्थ्यांच्या ॲडमिशनचे जे महाविद्यालय आहे ते महाविद्यालय आणि पाचशे खाटांचे त्याला संलग्नीय रुग्णालय हे जे उभारण्यासाठी माननीय मंत्रिमंडळानं जी बैठक घेतली होती त्यानुसार डी एम ई आरनं त्याला मान्यता दिली होती आणि तेच जे हॉस्पिटल आहेत त्याच हॉस्पिटलमध्ये आता नवीन पदनिर्मिती करण्यासाठी हा जी आर त्यांच्याकडून प्रसिद्ध झालेला आहे. त्याचप्रमाणे अलिबाग, नंदुरबार, सातारा व मुंबई महानगरपालिका येथे प्रत्येकी शंभर विद्यार्थी क्षमतेचे नवीन शासकीय वैद्यकीय महारुग्णालय, पन्नास खाटांचे संलग्नीय रुग्णालय तसेच एक पाचशे दहा पदे जे आहेत ते याच्यासाठी निर्माण करण्यासाठी परवानगी मिळालेली आहे. शंभर विद्यार्थी क्षमतेचे महाविद्यालय, त्याचबरोबर पाचशे खाटाचं रुग्णालय आणि त्याच्यासाठी जे लागणारे पाचशे दहा पद आहेत हे पद पदनिर्मिती करण्यासाठी याला मंजुरी जी आहे ती महाराष्ट्र शासनाने दिली आहे. मुंबई महानगर परिसर येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाकरता राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या प्रचलित निकषांनुसार पदनिर्मिती करणे आवश्यक असल्याचे त्यानुसार आयुक्त वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्याद्वारे जे आहे ते एकतीस एक दोन हजार तेवीस रोजी सादर केलेल्या उच्चस्तरीय सचिव समितीनं जे नऊ सात दोन हजार चोवीस नऊ जुलै रोजीच्या जी बैठक आहे त्या बैठकीमध्ये मान्यता दिलेली आहे आणि त्या मान्यतेनुसार मुंबई महानगर जे आहे त्याच्या परिसरामध्ये शंभर विद्यार्थी क्षमतेचं महाविद्यालय, त्याचबरोबर पाचशे बेडचं महारुग्णालय आणि पाचशे दहा पदं जे आहेत ते पदं निर्माण करण्यासाठी त्यांच्या विचारात ही बाब होती आणि त्यांनी त्याला आता हिरवा झेंडा दाखवलेला आहे. तर बघा, शासन निर्णय का आहे? मुंबई महानगर परिसर येथे शंभर विद्यार्थी प्रवेशाचे शासकीय महाविद्यालय, त्याचबरोबर गट अ पासून ते गट क पर्यंतचे नियमित एकशे पंच्याऐंशी पदे, त्याचबरोबर एकोणसाठ विद्यार्थी पदे आणि बाह्य स्रोताद्वारे दोनशे चार असे एकूण चारशे अठ्ठेचाळीस जे पद आहेत, याच्यापैकी गट अ पासून ग कटपर्यंत जे एकशे पंच्याऐंशी पदं आहेत हे तुमचे परमनंट पदं भरून घेण्यात येणार आहेत. त्याचबरोबर एकोणसाठ जे आहेत ते विद्यार्थी पदं आणि दोनशे चार हे जे आहे ते बाह्य स्रोताद्वारे म्हणजेच तुमचे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर भरून घेण्यात येणार आहेत. आणि असे टोटल चारशे अठ्ठेचाळीस पदं जे आहेत ते चार टप्प्यामध्ये भरून घेण्यात येणार आहेत. तर बघा, विवरण अ मध्ये नमूद केलेली प्रथम, द्वितीय, तृतीय व चतुर्थ टप्प्यातील पदे टप्पानिहाय मंजूर होणार असून प्रथम वर्षाबाबतची पदे तात्काळ निर्माण होतील व उर्वरित द्वितीय, तृतीय व चतुर्थ टप्प्यातील पदे प्रतिसंबंधित वर्षी निर्माण होतील. त्याचप्रमाणे विवरण ब बाबत तशीच कारवाई करण्यात येईल. तर आता हे विवरण वगैरे काय आहे बघा, हे बघा इथं दिलेले आहे हे विवरण अ. विवरण अ मध्ये जे काही पदं दिलेले आहेत हे पद आता मंजूर झालेले आहेत. आणि बघा याच्यामध्ये जे तुमचं प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष, तृतीय वर्ष आणि चतुर्थ वर्ष या सगळ्यांचे मिळून एकूण जे पदं आहेत त्या पदांची संख्या इथं दिलेली आहे. पण ते पदं जे आहेत ते चार टक्क्यामध्ये भरण्यासाठी जे D M E R आहे यांना गव्हर्मेंटनं भारत महाराष्ट्र शासनानं परवानगी दिली. तर हे पदं कशा प्रकारे भरले जाणार आहेत बघा, प्रथम वर्ष जे आहे त्या प्रथम वर्षाचे जे सगळे जे पदं आहेत एकूण ते आत्ता इमिडिएटली आणि अर्जंटमध्ये भरून घेण्यात येणार आहेत. आणि द्वितीय, तृतीय, चतुर्थ ह्या वर्षाची जी पदं आहेत ते वर्षनिहाय प्रत्येक वर्षी भरून घेण्यात येणार आहेत. ही जी पदं आहेत ही नियमित पदं आहेत. आणि त्याच्यानंतर तुमचं विवरण ब, विवरण ब म्हणजे हे बघा जे तुमच्या बाह्य स्रोताद्वारे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर जे भरून घेण्यात येणार आहे ते सुद्धा प्रथम वर्षाचे आता लगेच इमिडिएटली भरून घेणार आहेत आणि द्वितीय वर्षाचे पुढच्या वर्षी, तृतीय वर्षाचे त्याच्या पुढच्या वर्षी असे वर्षनिहाय जे आहे ते पदभरती भरून घेण्यास मान्यता मिळालेली आहे. तर चला आता सगळ्यात महत्त्वाचं कुठले किती पदं आहेत बघू आपण. अधिष्ठाता याचं एक पूर पूर्ण एकूण एकच पद आहे, ते जे पद आहे ते पहिल्या वर्षी भरून घेण्यात येणार आहे. ही गट क सॉरी ही गट अ ची पदं आहेत. गट अ ची चार संवर्गातील पदं भरून घेण्यात येत आहेत. अधिष्ठाता, प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक आणि मुख्य प्रशासकीय अधिकारी. तर चला गट अ आणि ब जे आहेत हे पूर्ण जे पदं आहेत ही पदं पूर्ण एम पी एस सी मार्फत भरल्या जातात. त्यामुळं आपल्याला जे सरळ सेवेने भरलेले पदं आहेत, जी गट क मधली पदं असतात ती सरळ सेवेने भरली जातात, त्या पदांविषयी आपण पूर्ण माहिती बघू. तर ग्रंथपालाचं आहे ते एकूण एक पद आहे आणि ते पहिल्याच वर्षी भरल्या जाणार आहे, म्हणजे इमिडिएटली. कार्यालयीन अधीक्षक जे आहे तेच पण दोन पद आहेत, एक प्र प्रथम वर्षासाठी आणि एक, एक दुसऱ्या वर्षात भरून घेणार आहे. ग्रंथकार सहाय्यकसाठी जे आहेत ते दोन पदं आहेत, ते पण आत्ता भरल्या जाणार आहे. त्याच्यानंतर समाजसेवा अधीक्षक, रोखपाल, वरिष्ठ सहाय्यक. सगळ्यात महत्त्वाचं पद बघा प्रयोगशाळा तंत्रज्ञ. प्रयोगशाळा तंत्रज्ञ ह्या जे संवर्गातील पद आहे याच्यासाठी तुम्हाला एस थर्टीन हे पे स्केल मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला पस्तीस चारशेपासून एक लाख बारा हजार चारशे रुपये हा बेसिक पेमेंट आहे मित्रांनो. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला D A, H R A आणि बाकीचे बऱ्याच प्रमाणाचे अलाउन्सेस मिळत असतात. आणि जवळपास तुम्हाला लागल्याच्या नंतर पहिल्या महिन्याची जी पेमेंट आहे ती साठ प्लस जाते मित्रांनो. आणि त्याच्यासाठी तुमचं प्रयोगशाळा तंत्रज्ञ याच्यासाठी पूर्ण दहा पदं मंजूर झालेली आहेत आणि त्या दहापैकी जे चार पदं आहेत ते तुम्हाला प्रथम वर्षी भरून घेण्यात येणार आहेत, चार द्वितीय आणि चार तृतीय वर्षी. त्यानंतर बघा ई सी जी तंत्रज्ञ त्याच्यासाठी सुद्धा पे स्केल सेम आहे, त्याचे चार पदं जे आहेत ते मंजूर करण्यात आलेले आहेत आणि त्याचे आत्ता दोन भरून घेण्यात येणार आहेत. बघा एक्सरे टेक्निशियन म्हणजे क्ष-किरण तंत्रज्ञ त्याचेसुद्धा दहा पदं मंजूर झालेले आहेत आणि प्रथम वर्षी तुमचे चार पदं भरून घेण्यात येणार आहेत. मित्रांनो खूप मोठी भरती आहे ही. वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक हे सगळ्या जे संवर्गातील आहेत ते एकूण अडतीस जे पदं आहेत ते विद्यार्थी पदं आणि हे वरिष्ठ निवासी जे आहेत याचे हे आठ अडतीस पदं असे एकूण नियमित पूर्ण एकशे सव्वीस जे पदं आहेत ते एकशे सव्वीस नियमित पदं प्रथम वर्षी भरून घेण्यात येणार आहेत मित्रांनो, गट अ पासून ते क पर्यंत. आणि त्याच्यानंतर बघा बाह्य स्रोत म्हणजेच तुमचे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर पण आत्ताच याच भरतीसोबत पदं भरून घेण्यात येणार आहेत. तर त्याच्यामध्ये बघा छायाचित्रकार, कलाकार, सहाय्यक ग्रंथपाल, सांकेतिक लिपिक, कनिष्ठ लिपिक आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ. हे बघा प्रयोगशाळा तंत्रज्ञाचे परमनंट चार आणि कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर चार असे पूर्ण आठ पदं फक्त मुंबईसाठी, मुंबई नगरसाठी भरून घेण्यात येणार आहेत मित्रांनो. आणि याच्यामध्ये जे चार जिल्हे आहेत त्या चार जिल्ह्यासाठी तुम्हाला मंजुरी देण्यात आलेली आहे. तर बघा मुंबई महानगर त्याच्यामध्ये एक आहे, त्याच्यानंतर अलिबाग दुसरा आहे, नंदुरबार तिसरा आहे आणि सातारा चौथा आहे. आणि ही जी डिटेल्स आहेत हे फक्त तुम्हाला मुंबई नगरसाठी आहेत, म्हणजे तुम्हाला या संख्येमध्ये चार पट करावी लागेल. मुंबईसाठी तुम्हाला बघा जे प्रयोगशाळा तंत्रज्ञ आहे याच्या फक्त मुंबईसाठी कॉन्ट्रॅक्टवरती चार आणि परमनंट चार अशी आठ पदं भरून घेण्यात येणार आहेत. आणि फक्त मुंबईमध्ये, तसेच सातारा, नंदुरबार आणि सात जे तुमचं अलिबाग आहे या चार ठिकाणी सुद्धा असे आठ आठ पदं म्हणजे जवळपास तुमचे बत्तीस पदांसाठी प्रयोगशाळा तंत्रज्ञांच्या वॅकन्सी निघणार आहेत. तसंच तुमचं ई सी जी टेक्निशियनसुद्धा बत्तीस आणि क्ष किरण तंत्रज्ञसुद्धा बत्तीस जवळपास पदं असू शकतात. आणि त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं प्रयोगशाळा सहाय्यक हे जे पद आहे या पदालासुद्धा तुमचं जे पे स्केल आहे ते एस सेवन असतं आणि त्याचे जे तुम्हाला बेसिक पेमेंट आहे ते एकवीस चारशे एवढी बेसिक पेमेंट असते आणि त्याचीसुद्धा प्रथम वर्षी दहा पदं भरून घेण्यात येणार आहेत मित्रांनो, ते पण फक्त मुंबई महानगरांसाठी. आणि बाकीच्या चार जिल्ह्यामध्ये म्हणजे जवळपास तुमच्या चाळीस जे पदं आहेत त्या चाळीस पदांसाठी तुम्हाला भरती प्रक्रिया निघू शकते. आणि बघा, जे बाह्यस्रोताद्वारे पहिल्या वर्ष आहेत ते पूर्ण टोटल एकाहत्तर एवढी पदं भरून घेण्यात येणार आहेत फक्त एका वैद्यकीय हॉस्पिटलसाठी किंवा एका वैद्यकीय महाविद्यालयासाठी. असे चार महाविद्यालय म्हणजे नियमित पदं एकशे सव्वीस एका महाविद्यालयामध्ये. याचप्रमाणे तुमचं जवळपास बघा पाचशे चार पदं जी आहेत ते नियमित आणि एकाहत्तर पदं म्हणजेच तुमचे जवळपास दोनशे चौऱ्याऐंशी जे पदं आहेत ते बाह्यस्रोताद्वारे एवढी मोठी तुम्हाला डी एम ई आरची जी आहे ती पदभरती निघणार आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. जर तुम्ही अभ्यास जर तुमचा चालू नसेल तर अभ्यासाला सुरुवात करा, जर अभ्यास चालू ठेवत असाल तर कंटिन्युअसली अभ्यास करा. ही पदभरती तुमच्या हातातून जाता कामा नये मित्रांनो. ही पोस्ट तुम्हाला शंभर टक्के मिळालीच पाहिजे. खूप चांगल्या आणि खूप ॲडव्हान्स लेवलच्या पोस्ट आहेत मित्रांनो. जे दोन हजार तेवीसमध्ये डी एम ई आरची भरती झाली होती ती जवळपास पूर्ण कंप्लीट होत आलेली आहे आणि ही भरती लवकरच निघण्याची दाट शक्यता आहे. कालच्याच तारीखमध्ये जो जी आर आहे तो जी आर प्रसिद्ध झालेला आहे. अभ्यासाला लागा आणि अभ्यास चालू ठेवा. जर तुम्हाला याविषयी जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुम्हाला माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपलं मराठी माहिती केंद्र हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला नवीन नवीन लेटेस्ट जे जी आर किंवा ज्या पदभरती निघणार आहेत त्याच्याविषयी पूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाईल. तसेच आपले मराठी माहिती केंद्र हे टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.